मंदिराच्या साईडलाच पाण्याचं टाका आहे. तर आजही हे पाणी पितात, गोड्या पाण्याचं टाकं. आणि ह्या बाजूला गणपतीचं मंदिर आहे इकडे. माहितीनुसार धान्य कोठार आणि छत्रसाठा इथे ठेवला जायचा. तर आता पडक्या अवस्थेत आहे हा इकडे, म्हणून आतमध्ये जायत नाही आता. राजवाड्याचे अवशेष दिसत आहेत बघा इकडे. आता गवत वाढल्यामुळे एवढा दिसत नाही इकडे. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मागची व्हिडिओ बघितली असाल तर खेडमध्ये आलेलो आपण. तर खेडमध्ये आपला काम होता, तर काम बीम आटपून आता निघालो आम्ही रसाळगडावर. तर ही व्हिडिओ रसाळगडाची आहे. तर आता आहे आपण सुकेली रोडला आणि आपल्यासोबत आहेत आपल्यासोबत आहेत पम्या आणि आपल्याला रोशा जॉईन झाला आहे. तर हाय करा रे. तर हे दोघं आहेत. आपली बाईक इकडं आहे, इथे थांबलेलो जरा. आणि हा इकडे खेडकडे रोड गेला, इकडून आलो आम्ही, आता इकडे जातोय. तर पम्या किती किलोमीटर आहे? बत्तीस किलोमीटर दाखवतो, एक तास तरी लागेल आपल्याला जायला. तर चला प्रवास सुरू करूया आपला रसाळगडावरचा. चला पंधरा मिनटं पुढं आलो आणि इकडून आलो आपण आणि इथं थांबलोय हा व्ह्यू बघण्यासाठी. तर हा व्ह्यू बघता इकडचा एकदम भारी दिसतोय. तर सह्याद्रीच्या पर्वतरांगा एकदम भारी दिसतोय. आणि ह्या बाजूला कोणती तरी वाडी आहे. तर ह्या बाजूला भरपूर वाड्या लागल्या, मला वाटतं चार पाच तरी वाड्या लागल्या इथे वेळी. तर आता बघूया पुढे काय बघायला भेटते. चला इथे ब्रिज लागला आहे, मोठा आहे ब्रिज हा. ह्या बाजूला नदी आहे मोठी, नदी का खाडी काहीतरी आहे, थोडा माहिती नाही, पण पाणी कमी आहे. फक्त हा मोठा ब्रिज आहे. तर आता गडाच्या पायथ्याशी आलोय. तर इकडे बघताय हे दोघं जण, चला हे इकडे व्हिडिओ घेतायत. आणि ह्या गडाच्या पायथ्याशी आलोय. तर इथून दिसतोय बघा पहिला दरवाजा. तर आता दुसरा दरवाजा पण दिसतोय वरती. तर पहिला आता इकडे इकडचा व्ह्यू बघा, सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि इकडून ह्या बाजूला पण. तर आता गड चढायला सुरुवात करूया आपण. गडाच्या पायथ्याशीच इथं पिंड आहे.
आणि ह्या बाजूला बघताय वाडे आहेत, त्याला वाड्या आहेत. आणि इकडे सह्याद्रीच्या पर्वतरांगा. पम्या पुढं चालतोय आणि पाठी रोशी आहे. हा पायऱ्या चढायला सुरुवात केली आणि इथे लिहिलेला आहे, बोर्ड लावलेला आहे killerasalgad. तर इथे थोडीशी माहिती दिलेली आहे. तर हा बघताय गडाचा पहिला दरवाजा लागला इथे. तर टोटल तीन दरवाजे आहेत, तीन दरवाजे आहेत ना. तर गडाला तीन दरवाजे. तर पहिला दरवाजा लागलाय. तर पहिल्या दरवाजातनं पुढे आल्यानंतर इथे मारुतीरायाचं एक छोटंसं मंदिर लागतं. तर इथे दर्शन वगैरे घेऊ आणि पुढे जाऊ. इकडे थोडे वरती आलो आणि हा इथे वरती बघताय गडाचा दुसरा दरवाजा. आणि इकडं बघताय, इकडूनच आपण आलो. हा रोड बघताय खाली इकडं वाडी दिसते, इकडूनच आलो होते ह्या वाड्यातनं. तर आता चला पुढे. काय गडाचा दुसरा दरवाजा. इकडे दोघं जण दमलं. तर दुसऱ्या दरवाजात आतमध्ये जातोय.
अबो अबो. अरे हा दरवाजा बंद करायचा.
आणि इकडे बघता ही चौकट ह्या बाजूला आणि ह्या बाजूला, म्हणजे जो हा दरवाजा आहे ना त्या दरवाजाला बंद करण्यासाठी इथे लाकूड टाकला जायचा. तर इथे असा लाकूड टाकला जायचा आणि खोलते वेळी इकडे आतमध्ये सारला जायचा. तर इथे आतमध्ये बघताय असं काहीतरी केलेलं आहे. तर हा दरवाजा बंद करण्यासाठी. आणि ह्या बाजूला बघताय चढायला छोटासा मार्ग, बुरुज आहे इथं. तर बघताय छोटासा बुरुज इथे. ह्या बाजूला पण आहे ना, ह्या बाजूला पण आहे. नंतर दरवाजाच्या दोन्ही बाजून छोटे छोटे बुरुज दिलेले आहेत. तर आत्ता बघूया तिसरा दरवाजा. वरती आपल्याला तिसऱ्या दरवाजातनं आतमध्ये जायचं आहे. चला, हा गडाचा तिसरा दरवाजा. तर हा जरा तुटलेल्या अवस्थेत आहे. आता तिसऱ्या दरवाजातनं आपण आतमध्ये एंटर करतोय. तर ही बघता, ही इकडे एक आहे. तिसऱ्या दरवाजाच्या इथे एक तोफ आहे
पाणी टाकी वाटतं.
इकडं, आणि ह्या बाजूला पण एक तोफ आहे. ही मोठी तोफ आहे ह्या बाजूला. हा आलो थांब. मोठी तोफ आहे. बाजूला मंदिर आहे, त्या मंदिरात पण आपण जाऊया. त्याआधी इकडे पाण्याचा टाका आहे ते बघूया. तिसऱ्या दरवाजाच्या इकडेच छोटासा पाण्याचा टाका आहे इकडे. आणि इकडे ही किल्ल्याची तटबंदी आहे. तटबंदीचा काम सुरू आहे इकडं. आणि ह्या बाजूला पण किल्ल्याची तटबंदी. आणि आत्ता आपण चाललोय मंदिराकडे. तर चला, आता तिसरी तोफ दिसलेली आहे. तर टोटल आपल्याला तीन तोफा दिसलेत. तर ह्या गडाला तोफांचा गड म्हणून ओळखला जातो. तर आपल्याला तीन तोफा दिसलेत. अजून बघूया आता आपल्याला किती तोफा दिसत आहेत. तर आता मंदिराच्या दिशेने जातोय. बघताय ह्या बाजूला, ह्या बाजूला एक तोफ दिसले, चार तोफा दिसल्यात. इकडे गडाचं काम सुरू आहे. आणि अजून एक इकडे आहे, इकडे आहे तोफ. तर ही पाचवी तोफ. आणि ह्या बाजूला आता मंदिराच्या जवळ आलोय. तर मंदिराच्या आतमध्ये पण काम सुरू आहे बहुतेक वाटतं. आपण आलोय मंदिराजवळ. मंदिराच्या जवळ बघा इथे किती तोफा आहेत. एक दोन तीन चार पाच सहा तोफा इथे आहेत. आणि इथं दीपमाळा आहे. ही तर सात थरांची दीपमाळा इथे मंदिराच्या समोर. तर आत्ता आपण मंदिरात आतमध्ये दर्शन घेऊया. मंदिरात आलोय, झोलाई वाघजाई देवी रसाळगड. तर आतमध्ये दर्शन घेऊन घेऊया, दर्शन घेऊया.
तर इथे बघताय आपल्या महाराजांची मूर्ती आहे इथे. आणि इकडे झोलाई देवीचं मंदिर आहे. तर आतमध्ये लाईट नाही होते, तर दर्शन घेऊया. लेफ्ट साईडला पण मूर्ती आहे.
पाण्यातल्या मूर्त्या,
इकडे पोस्टर लावलेला आहे हिरकणी, आणि ह्या बाजूला पण आहेत मूर्त्या.
पाण्यातल्या मूर्त्या, मूर्त्या.
ते बघताय झोलाई देवी आणि इकडे भैरी देवी आणि इकडे
नंतर माहिती का ते बैर वाघच आहे.
वाघजाई देवी. तर आता दर्शन घेऊया आपण. म दर्शन वगैरे घेऊन आलो आहे आणि मंदिराच्या साईडलाच पाण्याचं टाका आहे. तर आजही हे पाणी पितात, गोड्या पाण्याचं टाका. आणि ह्या बाजूला गणपतीचं मंदिर आहे इकडे. तर ते दोघंजण गेले तिकडे काहीतरी बघायला, ते बघून येऊया. काय आहे, गेला कुठं कुठं आहे?
हा दगडीवर.
तर इथे बघताय कासव आहे इथे आणि हा पाण्याचा टाका आणि इकडे गणपतीची मूर्ती आहे. आता ह्या बाजूला पण मूर्ती आहे, ती आपण इथे दर्शन घेऊया. बघताय गणपतीचं मंदिर आहे. तर आतमध्ये आवाज पण घुमतोय, गणपतीची मूर्ती आहे. तर आता या पाण्याच्या टाक्यासमोर इथे एक बुरुज आहे, त्या बुरुजावर जाऊ आपण. आणि या गाडाचं काम सुरू आहे. तर इकडे गाढव पण आहे ते बघा. आणि आहे दुसरं पाण्याचं टाकं.
तिकडे पण गाढव आहे. ते मारशील बिरशील बाबा, जाऊ दे, पाटणं उडवशील डायरेक्ट याच्यात. तर हा दुसरं पाण्याचं टाक टाक. तर हे आजही पाणी पितात. तिकडे पण जाऊ आपण, तर सर्वात आधी इकडे जाऊ. तर हा इथे एक दरवाजा होता, तो ढासळलाय. तर ह्या बाजूला चुन्याचा घाणा आहे. तर आता गवत वाढल्या मला काही एवढा दिसत नाही. तर ह्या बाजूला बघताय हा लोखंडी काहीतरी आहे इथं, म्हणजे असा गोल फिरवण्यासाठी इकडे. तर हा चुन्याचा घाणा. आणि ह्या बाजूला जाऊया आपण आता. तर ह्या बाजूला राजवाड्या राजवाड्याचे अवशेष दिसत आहेत बघा इकडे. आता गवत वाढल्यामुळे एवढा दिसत नाही इकडे. आणि ही किल्ल्याची तटबंदी बाजूला अवशेष दिसत आहेत. गवत वाढला आहे त्यामुळे काही एवढा दिसत नाही. आता चाललोय बुरुजावर. एक पाण्याचं टाका आहे ते बघताय. तर आता आपण बुरुजावरून तिकडे जातोय त्या बाजूला. त्या बाजूला बघूया आपल्याला काय बघायला भेटते. तर चला, इथे चौथा पाण्याचा टाका दिसलाय, नाही पाचवा, पाचवा इथे. तर आपण इकडे चाललोय ह्या बाजूला. आणि ह्या बाजूला सह्याद्रीच्या पर्वतरांगा कशा दिसतात बघा. इकडे गुरं आलेत चरायला ह्या बाजूला. आजूबाजूला सह्याद्रीच्या पर्वतरांगा. कुठून जाऊया? तर ह्या बाजूला पण एक टाका आहे, बघूया. सहावा टाका दिसलाय इकडे बघताय, सहावा टाका. हे सातवा पाण्याचा टाका आणि ह्या बाजूला एक आठवा आहे. तर ह्या गडावर पाण्याची काहीच कमतरता नव्हती. तर शिवाजी महाराजांच्या काळात कुठल्याच गडावर पाण्याची कमतरता नव्हती. तर आपल्याला टोटल किती आठ टाके दिसलेत पाण्याचे. तर उन्हाळ्यात पण ह्या ह्याच्यात पाणी असेल बहुतेक. तर हे पाणी आता पिण्यायोग्य नाही, गढूळ झाले गढूळ झालंय जरा. तर तिकडे होता तो टाका, त्या टाक्यातलं पाणी अजून पितात माहितीनुसार. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर ह्या बाजूला जातोय.
तर इथे आलो आणि इथे आपल्याला कोणती तरी नदी दिसते, नदी किंवा खाडे आहे ह्या बाजूला. आणि ह्या बाजूला किल्ल्याची तटबंदी.
खाली मंदिर आहे तिथं.
कुठल्या बाजूला? त्या बाजूला मंदिर आहे बहुतेक, रोशाच्या माहितीनुसार, कारण रोशा आलेला एकदा ह्या गडावर, त्याला माहिती आहे. तर ह्या बाजूला जाऊया आपण. तर आत्ता आपण पोचलोय धान्य कोठारच्या इथे पोचलोय. तर हा बघताय इकडे माहितीनुसार धान्य कोठार आणि शस्त्रसाठा इथे ठेवला जायचा. तर आता पडक्या अवस्थेत आहे हा इकडे, म्हणून आतमध्ये जायत नाही आता. तर धान्याचा साठा आणि शस्त्रसाठा इथे असायचा. तर आता इकडे जाऊया, बघूया पुढे आपल्याला काय बघायला भेटतंय. कोठारच्या बाजूलाच इथे एक टाका आहे, हा नववा टाका आणि हा इकडे दहावा टाका आणि इकडे ह्या बाजूला एक अकरा टाका आहे. इकडे जाऊ आणि पुढे इथे एक छोटा आहे बघूया.
छोटा आहे हवं.
ह्या बाजूला एक छोटा, ह्या बाजूला एक छोटा आहे. म्हणजे झाले बारा, बारा टाके गडावर. अजून बघूया पुढे आपल्याला बघायला भेटतायत काय. तर हा समोर बघता हा धान्य कोठार. धान्य कोठारच्या बरोबर मागच्या साईडला इकडे या बाजूला पिंड आहे, आपण तिथे जाऊया. तर ह्या बाजूला मूर्ती आहे, म्हणजे अवशेष आहेत कसले तरी एवढे माहिती नाही. आणि ह्या बाजूला पिंड, इकडे पिंड आहे, इकडे बघताय छोट्या मूर्ती आहे. पाय वाजताय थांब इकडं. तर ह्या बाजूला नंदी आहे पिंडीच्या बरोबर, ह्या बाजूला स समोरच्या बाजूला नंदी आहे.
व्हिडिओ थोडे पुढे आलो आणि ह्या बाजूला बघताय अवशेष आहेत कसले तरी. ह्या बाजूला इकडे जातोय वरच्या बाजूला तिकडे. आपण चालत चालत इकडे जातोय आणि ते जाता आपल्याला अजून एक टाका दिसताय. तर गडावर पाण्याचा साठा भरपूर होता फक्त इथे, पण पाणी एकदम निवळ आहे बघताय. आता जातो इकडे पुढे, बहुतेक तिकडे बुरुज आहे, तर बघूया जाऊन आपण. आपण इकडून आलो, आता बघताय हा एक बुरुज आहे इथं, छोटासाच बुरुज आहे, बहुतेक मोठा होता हा, ढासळलाय बहुतेक. ते बघताय इकडे ह्या बाजूला सह्याद्री. आता परतीचा प्रवास गडावरनं उतरतोय खाली. तर आता आपल्याला उतरायला दहा पंधरा मिनिटं तरी लागतील खाली. तर आत्ता पोचलोय गडाच्या पायथ्याशी. तर आत्ता निघतोय घरी. तर कधी आलात तर रसाळगडला नक्की भेट द्या. तर खेडपासून एक दीड तास तरी लागतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला.